श्री एकवीरा देवी महात्म्य. श्रीमन्महागणपतये नमः. इष्टदेवताभ्यो नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. कुलदेवताभ्यो नमः. ग्रामदेवताभ्यो नमः. स्थानदेवताभ्यो नमः. वास्तुदेवताभ्यो नमः. श्री महालक्ष्मी महासरस्वतीभ्यो नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो नमः. मातृपितृभ्यो नमः. सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः. श्री एकवीरा देवे नमः. ओम नमो गणराया गौरीनंदना विघ्नेशा भवभयहरणा श्री एकवीरा देवे नमः. नमन माझे लोटांगणी. नंतर नमिली श्री सरस्वती ब्रह्मकुमारी वीणावती जगन्माता भगवती विद्यादात्री विश्वाची नमन तैसे गुरुवर्या सुखनिधान सद्गुरुराया. स्मरुणी त्या पवित्र पाया चित्तशुद्धी जाहली. थोर ऋषीमुनी संतजन बुधगण आणि सज्जन करुणी तयांचे नमन ग्रंथरचना आरंभिली. जगज्जननी एकवीरा माता नवसाला जी पावते भक्ता तिचे महात्म्य वर्णितो आता म्हणे मिलिंद माधव. आदिमाया जी आद्यशक्ती एकशे आठ तिची पीठे असती. त्यातील एकवीरेची उत्पत्ती अतर्क्य अलौकिक असे. अदितीने केले तपाचरण प्रसन्न झाले पंचानन. तिला त्यांनी दिले वरदान तेच आता सांगतो. निश्चित समयी या भूतलावर इक्ष्वाकुवंशी रेणुराजेश्वर त्याचे घरी तुझा अवतार होईल जाण निश्चय. नाव तुझे रेणुका असेल. पाच पुत्र तुला होतील. एक वीर पराक्रमी त्यातील म्हणून म्हणतील एकवीरा. दुसरी एक कथा सुंदर प्रचलित आहे पूर्वापार तीही ऐकावी सादर पुण्य लाभेल श्रोत्यांशी. दक्ष प्रजापतीने केला यज्ञ. पार्वतीस नव्हते आमंत्रण तरीही ती स्वतःहून यज्ञ माहेरी जावया निघाली. अनाहुताला नसतो मान शंकराला हे ठाऊक पूर्ण. पुढची घटना आधीच जाणून शंकर तिला म्हणाले जर तेथे भलते झाले काही शेवटचीच आपुली भेट ठरली. मग तू कुठे भेटशील तेही सांगा आत्ताच देवी. तेव्हा शिवासी म्हणे ती सती एकवीरा अवतार घेईन पुढती भेटेन मग सह्याद्रीवरती चिंता त्याची करू नका. महाराष्ट्राच्या वीरभूमीत सह्याद्रीच्या थोर कुशीत इंद्रायणीच्या खोऱ्यात कार्ला नामे स्थान असे. आता ज्याचे कार्ला नाव तेच प्राचीन विहार गाव. आठवणी शिवाचा सद्भाव एकवीरा तेथे प्रगटली. लगतच असती बौद्ध लेणी सुंदर कोरीव अत्यंत देखणी. तशाच एका अखंड शिळेतुनी देवी प्रकट जाहली. अनेकांना दृष्टांत झाला देवी पावते नवसाला ऐसा असंख्यांना प्रत्यय आला. भक्तांची रीघ लागली वाव नसे तेथे प्रदक्षिणेला. पुढे सभामंडप भव्य बांधला. दोन हजार वर्षे झाली या गोष्टीला. दरवर्षी महोत्सव होत असे. जागृत असे हे देवीस्थान म्हणून नम्र होणी आपण. देवी चरणी करुणी वंदन स्तुती सुमन वाहूया.
हे एकवीरे जननी, तू एकनाथांची कुलस्वामिनी. असंख्य नरनारी तव भजनी आनंद समाधी अनुभवती. दैवज्ञ ब्राह्मण सोनार, कायस्थ प्रभू भंडारी कासार, कोळी ब्राह्मण आदी अपार, त्यांची तू कुलदेवता. शुद्ध सप्तमीपासून चैत्रात सतत पौर्णिमेपर्यंत जत्रा भरते अहोरात्र, सोहळा काय वर्णावा. देवी वससी तू पालखीत, जासी येती मिरवीत मिरवीत. डोंगराखाली देवघर खेड्यात आपल्या प्रिय माहेरी, तेव्हा त्या मिरवणुकीत वारी येती अंगात. देवी तुझ्या उत्सवात आनंदी आनंद होतसे. कोणी येती नवस बोलाया, कोणी येती नवस फेडाया, कोणी मागणे मागाया, चरणी मस्तक ठेविती. ब्रह्मदेव जेव्हा वेद विसरला, माते तुला तो शरण आला. तेव्हाच आठवले वेद तयाला. ऐसे थोर सामर्थ्य तुझे, जे कोणी तव भक्ती करती, त्यांच्या मनकामना सफल होती. ऐसी आहे तुझी ख्याती, म्हणून शरण आलो मी. देवते माझी इच्छा असून, मनासारखे भजन पूजन घडत नाही माझे हातून, याची खंत वाटते. पोटासाठी रात्रंदिन कष्ट उपसतो मोठे लहान, व्यवहार करताय दैनंदिन, अपराध घडती अनेक. मी आहे अज्ञ पामर, मतिमंद पापी फार, तू आहेस थोर उदार, उद्धार माझा करावा. एकवीरा देवी तीच रेणुका, रेणुका तीच यल्लम्मा देखा. अमुकच मोठी ऐसा एका धरू नये कोणी. आदिशक्ती देवी पार्वती, तिच्याच या साऱ्या मूर्ती. स्थळ काळ परत्वे चरित्र ती भिन्न भिन्न भासती. सच्चरित्र जे रेणुकेचे, तेच महात्म्य एकवीरेचे. साम्य त्यात यल्लम्माचे, भेदाभेद नसे मुळी. एकवीरा माता कार्ला डोंगरी, मुख्य रेणुका आहे माहुरी. यल्लम्मा सौंदतीच्या टेकडीवरी, शक्तिपीठे प्रख्यात ती. चैत्र अश्विन मार्गशीर्षाला देवीचा या भरतो मेळा. भक्तजन होती तेथे गोळा, दूर दूर प्रांतीचे. रेणुका चरित्र नामे एक ग्रंथ लिहिला आहे तामिळ भाषेत. कथा भाग मात्र त्यात आहे थोडा वेगळा. रेणुका देवी दक्षिण भारती, प्रिय देवता द्रविडांची अति. तिला अक्का यज्वचार म्हणती, अपभ्रंश एकवीरेचा. रेणुकेची उत्पत्ती वेगळी आहे महाभारती. कमळापासून झाली ती, म्हणून नाव कमला. सोमप राजा तिचा पिता, रेणुराजा तिचा भ्राता. ऐसे त्या ग्रंथी म्हटले असता संभ्रमी मन पडत असे. कालिका पुराण नामे ग्रंथात वेगळा आहे वृत्तांत. म्हणे विदर्भ राजाच्या कुळात रेणुका देवी जन्मली. रेणुका चरित्राला नाही पार, ते एक कोडेच खरोखर. कथा कहाण्या अपार, अनेक इतिहास सांगती. मते मतांतरे पाहू नये, वादविवादात शिरू नये. तशाने आशंका मनात येते, खरे खोटे कोणते. कथा असोत असंख्य, स्वरूपे असोत अनेक, शक्तितत्व एकच एक.
तेच आपण वंदावे. सर्व परिचित आहे जी कथा तीच आपण ऐकावी आता. भक्तिभावे श्रवण करिता पुण्यलाभ होत असे. कान्यकुब्ज नामे नगरीत रेणू राजा होता राज्य करीत. त्यासी नव्हता एकही पुत्र, यास्तव दुखी होता तो. त्याने पुत्रकामेष्टी यज्ञ केला तेव्हा एक चमत्कार जाहला. पुत्र न होता तयाला कन्याच एक जाहली. रेणुराजाची ती कन्यका, यास्तव म्हणती तिला रेणुका. प्रिय झाली सर्व लोका, दिव्य रूप आगळे. वर्षामागून वर्ष गेली, रेणुका पुढे वयात आली. पित्याला चिंता लागली तिच्या शुभविवाहाची. मग त्याने काय केले? तिचे स्वयंवर रचिले. राजे थोर समस्त जमले, ऋषीमुनी अनेक. जमदग्नी नामे एक तापसी आला होता स्वयंवरासी. त्याला पाहून रेणुकेसी प्रीती उत्पन्न जाहली. तेजपुंज पिळदार, भव्य दिव्य शरीर, व्यक्तिमत्व ते उठवदार रेणुकेला आवडले. रेणुकेने ती पुष्पमाला जमदग्नीच्या घातली गळा. पाहुनी तो सुखसोहळा स्वर्गी देव आनंदले. लगेच मग रेणुराजाने शुभदिनी शुभ मुहूर्ताने लग्न लाविले थाटाने. कन्या ऋषीस अर्पिली. गौरी हराचा जोडा शोभला. त्यांचा संसार सुरू झाला. शोभा आली तपोवनाला. कामधेनू होती आश्रमी. हा हा म्हणता वर्ष गेली. रेणुकेला पाच मुले झाली. एकाहून एक भाग्यशाली, मातृपितृभक्तती. वसुमंत सुषेण वसू, चौथा तो विश्वावसू, पाचवा धारण करी परशु, अवतार सहावा विष्णूचा. त्या पाचही पुत्रात परशुराम हा कनिष्ठ सूत, परंतु वरिष्ठ पराक्रमात त्रिलोकी प्रसिद्ध जाहला. पुढे एकदा एके दिवशी नित्याप्रमाणे स्नानासी रेणुका गेली नदी तीरासी. विचित्र दृश्य देखिले. त्याचवेळी त्या नदीत गंधर्व आपल्या स्त्रियांसहित जलक्रीडा होता करीत अनंगरंग चालती. त्याचे उत्तान प्रेमचाळे पाहुणी तिचे डोळे दिपले. मनात अनंत विचार आले फक्त एक क्षणभरी. म्हणे मी हे काय पाप केले? परपुरुषाचे रतिरंग पाहिले. पतिव्रतेला हे न शोभले, महात पाप घडले हे. मग ती भयभीत होऊनी जलपात्रे शिरावर घेऊनी परत आली निजसदनी झपझप अपराधी मनाने. तेव्हा अंतर्ज्ञानी जमदग्नी समजले सर्व प्रकार मनी. पत्नीसी पाहता क्षणी क्रोधायमान झाले. म्हणाले, मी तापसी ऋषी, सदा सर्व काळ वनवासी. आधीच कोणा विषया लंपटासी वरावयाचे होते तू. गंधर्व स्त्रियांची वस्त्रेभूषणे पाहिली, तोच तुला भूल पडली. क्षणात तुझी मती चळली, हवेसे ते सुख वाटले. तलम वस्त्रे रत्नाभरणे, नरमगाद्य गिराद्यांवरी लोळणे, ही थोरा मोठ्यांची लक्षणे. मी आहे एक भिकारी, वैभव तुला जे हवे वाटते, नाही मिळणार ते कधी इथे. जा खुशाल वाटेल तेथे राजविलास भोगाया.
अससी तू शूद्र पापिनी, तुझे तोंड पाहताक्षणी अनंत पातकांचा धनी होईल तो पाहणारा. आत्ताचे आता जा इथून, चालती हो ह्या आश्रमातून, पुन्हा न दावी तुझे वदन, चल जा हो चालती. तेव्हा धरुणी पतीच्या पाया म्हणे सती मी तुमची जाया. पतिदेव आपण आहात सदया, अपराध पोटी घालावा. नकळत घडली आहे चूक, शिक्षा करा मला अनेक, त्याचा न वाटे मला धाक, परी लोटू नका दुरी. जमदग्नी प्रत्यक्ष रुद्र अवतार, त्यांचा क्रोध झाला अनिवार. न द्रवता त्यांचे अंतर, क्रोधाग्नी थोर भडकला. ज्येष्ठ सुताला बोलाविले, रेणुकेचे कृत्य वर्णिले आणि अखेर म्हणाले शिरच्छेद करी हिचा. पुत्र म्हणे मातृहत्या करणे म्हणजे घोर पातकाचा धनी होणे, सहस्र वर्षे नरकात पडणे, मुक्ती नाही तयाला. ऐसे असता शास्त्रवचन, हे दृश्य कृत्य महादारुण, होणार नाही माझेकडून, क्षमा तात करावी. पित्याने त्याला शाप दिला, तो क्षणात भस्म झाला. इतरांचाही तोच प्रकार झाला, उरला परशुराम तो. पित्याने तेच सांगितले तयाला, परशुरामाला पेच पडला. काय करावे कळेना त्याला, इकडे आड तिकडे विहीर. पितृ आज्ञा प्रमाण मानुनी, मातेचे शिर टाकिले छाटुनी. तेव्हा शांत झाले जमदग्नी, म्हणाले धन्य सुपुत्र तू, तुजवरी झालो मी प्रसन्न, काय हवे ते घे मागून. पित्याचे हे उद्गार ऐकून परशुराम तत्क्षणी बोलला, जिवंत करा ते माझे भाई, सजीव होऊ दे माझी आई, दुसरे मजला नको काही, दान द्यावे एवढे. तथास्तु म्हणता जमदग्नींनी पाचही शरीरे बसली उठुनी. अघटित घटना आली घडुनी, आनंदी आनंद जाहला. पुढे मग सहस्रार्जुनाने कामधेनूच्या लोभाने जमदग्नीला मारिता त्याने परशुरामाने सूड घेतला. कथाभाग या पुढचा सर्वांच्याही परिचयाचा. रेणुके एकवीरा देवी, सदैव मजवरी कृपा असावी. आम्हा सर्वांना सुखी ठेवा, आयुष्य आरोग्य लाभावे. चिंता दारिद्र्य दुःख आणि क्लेश यांचा करावा नाश. शत्रुपीडा आणि बहिर्वास दूर करी हे देवते. घरीदारी देशी परदेशी जाईन मी ज्या ज्या स्थळासी, तू असावीस माझ्या पाठीशी, रक्षण माझे करावया. यश मिळावे विद्येत, बरकत असावी धंद्यात, पाप विचार न येवो मनात, कुटुंबीय मंडळी सुखी असावी. लाख अपराध रात्रंदिन नित्य घडती माझे हातून, क्षमायाचना कराया जाण तव चरणी धाव घेतली. मी आहे तुझे वासरू, नको माझा अव्हेर करू, तुझ्या विना कोणा हाक मारू, आई धाव पाव ग. साधो स्वार्थ आणि परमार्थ, श्रम माझे न जाओ व्यर्थ, प्राप्त हो चारी पुरुषार्थ, वरदान हेच देई तू. घरी नांदो सुख शांती, संतती संपत्तीची हो प्राप्ती, जगात वाढो सत्कीर्ती, धन्य धन्य म्हणोनी.
एकविरे तू देवी अंबा, तूच जगदंबा, विश्वधार तू प्रारंभा, आदी अंत नसे तुला. रमा शारदा शंभूकांता, भगवती कालिका दुर्गा शांता, कालरात्री तू जगन्माता, नावे रूपे अनेक, अग्नी वायू इंद्र वरुण, सर्व देवता तुझ्या अधीन, तव आज्ञेचे करती पालन, सर्वश्रेष्ठ देवी तू, वंदिती तुला देवदेवता, सर्वमान्य असे तुझीच श्रेष्ठता. तुलाच आता माझी चिंता, योगक्षेम सुखे चालवी, निर्विघ्न हो ऐहिक जीवन, तुझ्या कृपेचे कवच घालून, सदा सर्वदा करावे रक्षण, आधी व्याधीपासून सदा घडावे तुझे चिंतन, न कधी हो तव विस्मरण, अंती लाभो सद्गती धन, हीच माझी विज्ञापना. जय जय देवी एकवीरा, जय जय देवी विश्वाधारा, तुझाच आम्हा असे आसरा, देई थारा तव चरणी, देवी अससी उदार, तव कृपेचा देई आधार, घेऊन आमचा कैवार, अभय द्यावे आम्हासी. जय जय हे भवमोचिनी, जय जय सत्यानंद स्वरूपिणी, जय जय अनेक शास्त्रधारिणी, देवी माते नमोस्तुते. महात्म्य तुझे अजोड, नाव अमृताहुनी गोड, अखंड तुझ्या पदाची जोड, व्हावी हीच प्रार्थना. जो करील हा ग्रंथ पठन, नित्य सांज सकाळ जाण, त्याची दृढ श्रद्धा पाहून एकवीरा प्रसन्न होतसे. या ग्रंथाच्या दोन प्रती देई जुदवी भक्तांप्रती, तयाच्या मनीषा पूर्ण होती, म्हणे मिलिंद माधव. शके अठराशे अठ्ठ्याण्णव वर्षी, चैत्रमासी कृष्ण पक्षी, नवमी गुरुवार दिवशी ग्रंथ पूर्ण झाला हा. श्री एकवीरा अर्पणमस्तु. शुभं भवतु. ओम शांती शांती शांती. उदो बोला उदो, श्री एकवीरेचा उदो. इति एकवीरा देवी महात्म्य संपूर्ण.